आम्ही सर्वांनी मिळून माता पालक गट, आमचा शिक्षक वर्ग आणि आमचे विद्यार्थी यांच्याद्वारे आम्ही या निपुण उत्सवामध्ये विविध साहित्य तयार, म्हणजे निपुण भाषा ज्ञान याच्यावर आधारित साहित्य केलेले आहे. हे सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांच्या मदतीने केलेली आहे. ही म्हणींची सापशिडी आहे. या ही सापशिडी या सापशिडीद्वारे खेळ खेळून विद्यार्थी शिडी चढल्यानंतर त्यांनी ती म्हण तयार करायची आहे. अर्थपूर्ण म्हण करून त्या म्हणीचा थोडक्यात अर्थ विद्यार्थ्यांनी सांगायचे. त्याच पद्धतीने चित्रवर्णन, चित्र पहा आणि या चित्रावर पाच सहा ओळी माहिती विद्यार्थी सांगणार आहेत आमचे. तसेच चित्र आहेत आणि वाक्य आहे, त्यानुसार विद्यार्थी उतारा तयार करणार आहे. निपुण अंकज्ञानामध्ये आकर्षक अशी आम्ही टाकाऊतून टिकाऊ अशी फुलं तयार केलेली आहे. हे हे साहित्य तयार करताना आमच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. तसेच माता पालक गट यांनी सुद्धा आम्हाला उत्तम प्रकारे सहकार्य केलेले आहे. आकर्षक असे फुलं आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही तयार करून, उदाहरणार्थ आम्ही दोन अंक घेतला, मग आमचा विद्यार्थी या माळेतून दोन अंक दोन मणी दाखवतो. जेवढा जेवढे अंक तेवढे वस्तू. तसेच अंकपट्ट्या आहेत, याच्यावरून विद्यार्थी एक ते पन्नास अंक सहजपणे वाचू शकतात. माहिती आमच्या माता पालक गटाच्या सदस्य सांगतात.
नमस्कार, मी तुम्हाला आपण आपल्या शाळेमध्ये जे माता पालकांचे गट करून आपण जे विविध उपक्रम राबवलेले आहेत त्याच्यामध्येच आपण दरवेळेला विविध खेळ किंवा आपण माता पालक सगळेजण मिळून जे विविध खेळ किंवा योगासनांचे प्रकार घेतो त्यातलेच हे काही प्रकार इथे आहेत. त्यातले आपण त्याच्यामध्ये आपण पद्मासन करतो, वृक्षासन, मकरासन, त्याच्यामध्ये पण विविध असतात. त्याचा आपल्याला आपल्या शरीराला आपल्या या धकाधकीच्या जीवनामध्ये तसं पटकन आपल्या समज समजण्यात येत नाही, पण आपल्या शरीराला भरपूर प्रमाणामध्ये योगासनांची गरज असते. ही सगळी जी योगासनांचे प्रकार आहेत ते आपल्याला ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये थोडंसं आपल्या शरीरासाठी म्हणून आपल्याला हे कर शरीराला विविध योगासनामधून आपल्याला स्फूर्ती मिळते. आपली पाठीचं दुखणं असू दे, कुठलीही दुखणी असू दे, ती सगळी योगासनातनं दूर होते.
हे ठसेकाम केलेले आहे. हे मेहंदीच्या सहाय्याने केलेले आहे. इथं हा हे विविध डाळी वापरून आमच्या मुलांनी अननस तयार केलेले आहे. शंख शिंपल्याने आमच्या मुलाने फ्लॉवर पॉट तयार केलेला आहे. तर याबद्दल त्याने रिलेटेड वर्ड तयार केलेले आहेत फ्लॉवर पॉट म्हणून. आणि हे वॉल हँगिंग ही सुद्धा बाहुली आमच्या मुलाने तयार केलेली आहे. विरुद्धार्थी शब्द.
ना अटकेंगे ना भटकेंगे, पढ़ने लिखने में हम तेज रहेंगे। हल होंगे सवाल अब भाषा गणित के, रास्ते बिल्कुल आसान लगेंगे। क ख ग या हो ए बी सी, सीखने का एक जुनून रहेगा। होगी ये भारत की सदी, शिक्षा से ना कोई दूर रहेगा। अब हर बच्चा निपुण बनेगा, अपना भारत देश बढ़ेगा। अब हर बच्चा निपुण बनेगा, अपना भारत देश बढ़ेगा.
ह्या सहा वस्तू आहेत. ह्या के हू दाखव शोधून बघ.
पढ़ा लिखा भारत में पूर्ण नया भारत, पढ़ा लिखा भारत नूतन निपुण भारत, शिक्षित परिपूर्ण भारत, नूतन निपुण भारत, विद्या संपन्ना इंडिया, निपुण सप्तमय इंडिया.
बिस्किट कशासाठी वापरतात? कशासाठी वापरतात? वाटी. वाटी काय? डिश.
डी.
काय आहे?
डी.
डिशच्या पूर्ण फॉर्म काय?
I.
जेवण जेवण मग
पत्थर.
मग असं गोल जो असतो.
चॉकलेट.
आम्हा लागला लळा.
खाण्यासाठी.
खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा.
फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा.